मुंबई समाचार आगपाणी आपल्या भागातील वेगवान बातम्या पाहण्यासाठी आपल्या गलाई समाचार या युट्यूब चॅनल ला करा आठ पाडी सह चार तालुके दुष्काळग्रस्त जाहीर करा गोपीचंद पडळकर सरकारकडे मागणी सांगली जिल्ह्यातील कायमस्वरूपी दुष्काळी असणारे आठ पाडी जत कवठे महाकाळ व तासगाव या तालुक्याला दुष्काळग्रस्त म्हणून घोषित करण्याची मागणी आमदार गोपीचंद पडळकर यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केली आहे शासनाने नुकतेच दुष्काळग्रस्त तालुक्याची यादी जाहीर केली आहे यामध्ये आठपाडी जत कवठे महांकाळ व तासगाव तालुक्यांचा समावेश नाही या तालुक्यांना दुसरा ट्रिगर नसल्याचे कारण देण्यात आले होते याबाबत आमदार पडळकर निवेदनात म्हटले आहे दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामाचे राज्यातील दुष्काळाचे मूल्यांकन सरकारने महामदत या प्रणालीद्वारे केले आहे त्यानुसार राज्यातील बेचाळीस तालुक्याचा ट्रिगर दोनमध्ये मध्ये समावेश केला आहे जिल्ह्यातील आठपाडी जत कवठेमहाकाळ व तासगाव हे तालुके कायम दुष्काळी म्हणून ओळखले जातात येथे दुष्काळाचे मूल्यांकन चुकीचे केले असून आठपाडी तालुक्यामध्ये एकूण पावसाच्या एकशे वीस दिवसांपैकी पंच्याऐंशी दिवस पाऊस नाही जत व कवठे महाकाळ तालुक्यामध्ये शहात्तर दिवस तासगाव तालुक्यामध्ये पंचावन्न दिवस पाऊस नाही तरी सुद्धा चार तालुक्यांचा ट्रिगर झोनमध्ये समावेश नाही कालवा समितीच्या बैठकीमध्ये चर्चा होऊन भूवैज्ञानिकांच्या मार्फत भूजल सर्वेक्षण करून चार तालुक्यांचा ट्रिगर दोन मध्ये समावेश करण्याबाबत प्रस्ताव सादर करण्यात आला आहे नव खरेदीचे स्वप्न होईल साकार प्रत्येक खरेदी होईल दमदार कारण प्रत्येक खरेदीवर होणार बचत शानदार त्वरा करा ऑफर मर्यादित कालावधीसाठी उपलब्ध तारळेकर बंधू यांचे एकमेव रॉयल प्लॅटिनम ने सन्मानित केलेले सिद्धी व्हील्स मारुती शोरूम मध्ये जिथे मिळणार आहे वॅगनार ऑल्टो केटेन एस्प्रेसो हजार स्टॉक मध्ये तसेच सरकारी कर्मचाऱ्यांना ऑन रोड शंभर टक्के कर्ज आणि शेतकरी बंधूंना सहा माई व वा वार्षिक हप्त्याची हो सोय तारळेकर बंधू विटा यांचे सिद्धी व्हील्स मिरज सांगली रोड मिरज संपर्क एक्क्याण्णव बहात्तर एकवीस बावीस तेवीस तासगाव आउटलेट शेतकरी मार्केट जवळ तासगाव जत आउटलेट जत सांगली रोड जत तसेच आपल्याकडे ट्रू व्हॅल्यू मारुती और नॉन मारुती सेल्स आणि परचेस सी फॅसिलिटी मीरा हाऊसिंग सोसायटी माधवनगर रोड सांगली इथे उपलब्ध आहे खुशखबर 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 मारुती सुजुकी आपणासाठी घेऊन येत आहे एक भव्य ऑफर आजच गाडी बुक करा आणि लकी ड्रॉ कुपन जिंका बक्षिसांची बरसात जिंका लाखोंची हमकाज बक्षिसे दसरा ऑफर महोत्सव शेतकरी सोसायटी सभासद शिक्षक डॉक्टर कर्मचारी सर्व सरकारी यांना खास सवलत आठ पाडी संपर्क किरण पवार मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव साठ झिरो दोन एक्कावन्न शहात्तर तारळेकर बंधू विटा यांचे सिद्धी व्हील्स शाखा आठ पाडी सांगली रोड बाबासाहेब देशमुख सहकारी बँक मुख्य शाखेजवळ आठ पाडी सांगली जिल्ह्यातील सन्मानित मारुती सुजुकीचे मुख्य डीलरशिप तारळेकर बंधू विटा यांचे सिद्धी व्हील शोरूम आठ पाडी मारुती सुजुकी ड्रायव्हिंग स्कूल आत्मविश्वासाने गाडी चालवण्याची ड्रायव्हिंग स्कूल संपर्क रोहित पाटील मोबाईल नंबर आहे अठ्याण्णव एक्क्याऐंशी एकोणचाळीस एकाहत्तर डबल झिरो सांगली जिल्ह्याचे मुख्य डीलर पत्ता दोनशे तेहतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक अ जिल्हा क्रीडा संकुल समोर भोकरे कॉलेज जवळ मिरज सांगली रोड मिरज चला तर मग आजच ऍडमिशन करा डॉक्टर पटवर्धन यांचे नंदादीप नेत्रालय एकोणीसशे ऐंशी पासून अविरत नेत्रसेवा त्रेचाळीस वर्षांचा अनुभव त्रेचाळीस वर्षाचा अनुभव घेऊन सांगलीचे सुप्रसिद्ध नंदादीप नेत्रालय आठ पाडी शहरात दाखल उपलब्ध सुविधा मोतीबिंदू उपचार पडद्याचे उपचार बुबुळाचे उपचार नेत्र व्यंगोपचार लासूरच्या शस्त्रक्रिया चष्म्याचा नंबर घालवण्याच्या शस्त्रक्रिया तिरळेपणाच्या शस्त्रक्रिया काचबिंदू उपचार कॉन्टॅक्ट लेन्स क्लिनिक आळशी डोळा व तिरपळेपणा इत्यादीसाठी व्हिजन थेरपी डोळ्यांच्या कोरडेपणासाठी अद्यावत ड्राय आय ट्रीटमेंट शैक्षणिक संस्था ऍस्ट्रोमेट्री कॉलेज ऑफ कॅशलेस सुविधा आय बँक हे पत्रक घेऊन आल्यास मोफत नेत्र तपासणी व चष्म्यावर आकर्षक सूट तीन लाखाहून अधिक यशस्वी शस्त्रक्रिया कॅशलेस सुविधा उपलब्ध अनुभवी नेत्रतज्ज्ञ पत्ता आहे पहिला मजला बाळकृष्ण हाईट्स एच डी एफ सी बँक जवळ सिव्हिल कोर्ट रोड आठपाडी मोबाईल नंबर आहे

आमच्याकडे सर्व प्रकारच्या चार चाकी गाड्यांचे बॉडी काम व उत्कृष्ट स्प्रे पेंटिंग व प्लास्टिक कोटिंग करून मिळेल इन्शुरन्स रोड वसोबा मंदिर च्या मागे सांगली संपर्क सलीम बेळगावकर मोबाईल नंबर आहे त्र्याण्णव सत्तर नव्वद तेरा छत्तीस आणि त्र्याऐंशी एकोणतीस सदोतीस शहात्तर शेहचाळीस माऊली सेडर्स सर्व कंपनीचे लागणारे सर्व साहित्य व पीओपी पी करून मिळेल पत्ता एस टी स्टँड समोर आठ पाडी रोड करगणी संपर्क आबासाहेब खोकळे मोबाईल नंबर आहे बँक ऑफ इंडिया आपल्यासाठी घेऊन येत आहे ग्राहक सेवा केंद्र उपलब्ध सुविधा बचत खाते उघडणे बचत खात्यात पैसे जमा करणे व काढणे बँक ऑफ इंडियाच्या इतर शाखेमध्ये पैसे ट्रान्सफर करणे होम लोन गोल्ड लोन व इतर कर्जाची सुविधा उपलब्ध करविणे सर्व नॅशनल बँकेतील पैसे काढून मिळतील प्रोप्रायटर संदीप बाबा फुले मोबाईल नंबर आहे सत्याहत्तर चौऱ्याहत्तर एक्क्याण्णव अठ्ठेचाळीस वीस आणि बहात्तर नव्याण्णव सहासष्ट तेवीस तेवीस पत्ता महात्मा फुले चौक पंढरी प्रसाद कॉम्प्लेक्स आठ पाडी जिल्हा सांगली सर्व सुविधा विनामूल्य आपल्या सुंदर घराचं स्वप्न अगदी तुमच्या बजेट मध्ये वास्तू उभारताना असते एका विश्वासू मदतीची गरज सह्याद्री कन्स्ट्रक्शन आपणासाठी घेऊन येत आहे आपल्या मनातील घराबद्दल असणाऱ्या सर्व अपेक्षा पूर्ण करण्यासाठी अप्रतिम कल्पना ज्या वाढवती आपल्या मनातील उत्कटता आणि साकार करूया वा आपल्या सर्व अपेक्षा वास्तुशास्त्रानुसार आर सी सी घराची रचना आकर्षक 3D व इंटेरियर डिझाईन गृहकर्जासाठी आवश्यक कॉन्ट्रॅक्ट आणि कन्सल्टिंग पद्धतीने अद्ययावत बांधकाम रचना भूकंपरोधक आरसीसी डिझाइन टक्के विश्वासनीय सेवा देणारी कंपनी म्हणजे सह्याद्री कन्स्ट्रक्शन आठ पाडी. जी यार भानुदास कोपड पाटील मोबाईल नंबर आहे 830 884 13 12. चला तर मग आजच संपर्क करूया. हॉटेल साम्राज्य फॅमिली रेस्टॉरंट एसी नॉन एसी लॉजिंग पंजाबी डिशेस फिश अँड चायनीज शुद्ध शाकाहारी मस्त मांसाहारी गाभरान चिकन अनलिमिटेड थाळी जत्रा मटन थाळी भारतीय बैठक व्यवस्था गेट टुगेदर कार्यक्रमासाठी खास सोय फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था बर्थडे पार्टीसाठी खास सोय पार्टी ऑर्डर स्वीकारल्या जातील परमिट रूम वरची स्वतंत्र व्यवस्था एक पेट्रोल पंपा च्या दोनशे खासगाव रोड गाव मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याऐंशी पस्तीस सत्तावीस अठ्याण्णव पंच्याण्णव अठ्ठ्याऐंशी अडोतीस अठरा त्रेपन्न सत्त्याण्णव तीस तेहतीस अठ्ठेचाळीस त्रेचाळीस स्टील फर्निचर मोरिया अँड लग्नासाठी ड्रेसिंग टेबल डिझाइनर बेड शोकेस, सोफा व घरगुती उपयुक्त फर्निचर भांडी तसेच गिफ्ट आर्टिकल सर्व काही एका मोरिया स्टील अँड फर्निचर प्रोप्रायटर अमोल मिसा